नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 30 जुलैच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात डॉक्टर शहापूरकरांच्या मनमानी कारभार आणि एकाधिकारशाहीमुळे आमच्यावर उपासमारीची वेळ. गोडसाखर कामगारांनी कोल्हापुरातील घरासमोर भीक मागो आंदोलनाचा शहापूरकरांना दिला इशारा. कौलगे येथील घराच्या दारावर चिटकवलं निवेदन आणि माध्यमांना दिलंय प्रसिद्धीपत्रक. नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनची गडहिंग्लजच्या पूरग्रस्तांना मायेची ऊब. गडहिंग्लजमधील पूरग्रस्तांना करण्यात आलं ब्लँकेटचं वाटप. गोकुळ दूध संघाचे संचालक नवीद मुश्रीफ यांच्या हस्ते दिले 87 ब्लँकेट. फक्त एकदा संधी द्या, मतदारसंघाचा कायापालट करू, भाजपा नेते शिवाजीराव पाटील यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील कार्वे इथं शिवाजीराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. चंदगड तालुक्यातील लक्कीकट्टे इथं तुटलेल्या विद्युत तारेच्या स्पर्शाने 4 म्हैशी दगावल्या. मृत जनावरांमध्ये एक गाभण आणि 3 दुभत्या म्हैशींचा समावेश. सुमारे 4 लाखांचं शेतकऱ्याचं नुकसान. हलकर्णी कॉलेज विद्यार्थ्यांनी लुटला चिखल महोत्सव आनंद. मातीशी तुटत जाणारी नाळ जोडण्याचा महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम. विद्यार्थ्यांनी चिखलात मनमुराद खेळले विविध खेळ. चंदगड तालुक्यातील माणगाव केंद्रांतर्गत शिक्षण परिषद कार्यशाळा संपन्न. आनंददायी शनिवार विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करेल अंतोन फर्नांडिस. राज्यस्तरीय नवोपक्रम शिक्षकांना कार्यकुशल बनवण्यासाठी निश्चितच प्रेरणादायी. दशरथ अतिवाडकर.